आता आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा सिटी 60 मधून. कदमांची अशी विधानं ही बाळासाहेबांशी बेईमानी. Ramdas kadam यांनी केलेल्या बाळासाहेबांबाबतच्या वक्तव्यावर राऊतांची प्रतिक्रिया. बाळासाहेबांचा मृतदेह 2 दिवस घरात का ठेवला, कदमांनी केला होता सवाल. Ramdas kadam फालतू माणूस आहे, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरेंची टीका. Ramdas kadam कसे आहेत हे मला चांगलं माहीत आहे, चंद्रकांत खैरेंचा टोला. उद्धव ठाकरेंमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले, शिंदेच्या उद्धव ठाकरेंवरील टीकेला संजय राऊतांचं प्रत्युत्तर. दानत होती म्हणूनच प्रॅक्टिस नसलेला हाडवैद्य मुलगा खासदार झाला, खासदार संजय राऊतांची श्रीकांत शिंदेंवर टीका. तर श्रीकांत शिंदेंचं सर्टिफिकेट बघा, ते मोदींनाही मागे टाकतील, राऊतांचा हल्लाबोल. Keshav upadhye यांची उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यावर टीका. ओसरल्या गर्दीमध्ये शोधतो ब्रँड कुठे गेला अशा आशयाची पोस्ट करत उपाध्ये यांचं टीकास्त्र. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ठाकरेंचा लवकरच मोर्चा. ठाकरेंच्या अल्टिमेटम नंतर आज दुपारी शिवसेना भवनामध्ये बैठक. मराठवाड्यातील नेते पदाधिकारी उपस्थित राहणार. मराठा समाजाला आणखी किती आरक्षण देणार, ओबीसी नेते Laxman हाकेंचा सवाल. मराठ्यांना EWS, SCBC आणि आता ओबीसी मधून आरक्षण, तर Obc jodo abhiyan यात्रा नांदेड जिल्ह्यामधून सुरू होणार, हाकेंची माहिती. दक्षिण रत्नागिरीमधून Uddhav thackeray सेनेला धक्का. Uddhav thackeray गटाचे कट्टर शिवसैनिक Nitin shetty यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. प्रवेशानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी शिवसेनेनं रणशिंग फुंकला.